चारशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे दहा रुपये कॅरेट शिमला मिरची या मालाचा लिलाव झालेला आहे. तीनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. थ्री एट झिरो तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. चारशे सहासष्ट चारशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरती कमी आहे का हो जरा? चारशे सहासष्ट रुपये कॅरेट. कोणती? सरियो. पावणे पाचशे, पावणे पाचशे ना? पावणे पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दोडका सरियो व्हेरायटी. पाचशे अकरा रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. हा तुमचा आहे का? पाचशे अकरा रुपये कॅरेट. पाचशे अठ्ठावीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके फाय टू एट पाचशे अठ्ठावीस रुपये कॅरेट दोडके. पाचशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके फाय सिक्स झिरो पाचशे साठ रुपये कॅरेट, पाचशे साठ रुपये कॅरेट. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा भरता वांगा पाहू शकता मित्रांनो. टू एट झिरो दोनशे ऐंशी रुपये कॅरेट भरता वांगे.
काय रे, काय आलंय?
चांगला भाव गेला दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. एकशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचे लांबडी वांगे माल पाहू शकता मित्रांनो. वन नाईन वन. हाईट क लांबी कमी आहे हो.
हा,
काय काही वांग्याची लांबी जरा कमी आहे ना, म्हणून माल आहे चांगला, पण अजून लांबी थोडी पाहिजेत लांबडीला.
कमी कमी आहे, पण मग माल चांगला आहे, क्वालिटी माल. हा,
एकशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट. संपदा का दादा?
मग
कमांडर का संपदा? संपदा का कमांडर कोणती आहे?
ही
काही आठवत नाही. <laughs> याची कमांडर राहते, संपदा राहते, पण
व्हिडिओ बनवा.
याचं युट्यूबला चॅनल आहे रे, रोज येतोय तो.
तुम्हाला माहीत.
हा का?
एकशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट लांबडी वांगी.
ऐका ना, ऐका ना.
हा भाऊ बोला ना. दोनशे रुपये कॅरेट असे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी टू झिरो झिरो दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे काकडी.
पळाला रे.
भाऊ शाईन व्हरायटी आहे का?
त्यांच्याकडे तोंड कर फक्त व्हिडिओ घे काढून दादा.
शाईन आहे का?
हा, शाहीन आहे. त्यांच्यात दाखव, आपल्या नको दाखव.
ठीक आहे, धन्यवाद दादा. आता त्या लाजू राहिले म्हटलं काय करू आपण. तीनशे छप्पन रुपये कॅरेट. चांगलीच वाढू दिली. हा, ही कोणती व्हरायटी आहे?
शाईन ना एकदम भारी.
त्यावेळेस पाचशे पंच्याऐंशी गेली होती नाही का?
हा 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 आज तीनशे छप्पन गेली आपली. बापरे, काकडी मोठी आहे पण मालाला शाईन आहे. तीनशे छप्पन रुपये कॅरेट. बाबा नमस्कार, आज काय भाव गेली काकडी आपली?
सहाशे रुपये गेली, सहाशे.
ही सागरच आहे ना?
सागर सागर.
आज किती आणले कॅरेट?
आज एक्कावन्न कॅरेट आहे.
आता पुढची चक्कर कधी?
पुढच्या चक्कर उद्या.
उद्या परत ना?
हा.
सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, काकडी सागर व्हेरायटी. तुम्ही जोरांचेच का?
जोरण जोरण जोरण.
अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, सागर नाही.
हा, इकडे चाळीस
साडे साडेपाचशे रुपये कॅरेट, साडेपाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी. माऊली नमस्कार, ही काय भाव गेली काकडी?
जमीन काळवट सातशे रुपये.
किती कॅरेट आणले आज हे?
आज हे सोळा कॅरेट.
राऊंड फिगर सातशे ना?
हा सहा सहाशे पंच्याण्णव रुपये.
सहाशे पंच्याहत्तर गेली. ओके, सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता सागर काकडी. चला बरं आहे. माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
धोरण
दिंडोरीचे. धन्यवाद दादा. सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट काकडी सागर व्हेरायटी. गेलो
साडेचारशे.
कोणती व्हेरायटी?
वनिता.
साडेचारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चौदा किलो भरते मित्रांनो, साडेचारशे रुपये कॅरेट गिलके. दादा कोणती व्हेरायटी होई?
निर्मळा अठ्ठेचाळीस.
निर्मल अठ्ठेचाळीस, एकशे तेरा रुपये कॅरेट, वन वन थ्री, एकशे तेरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. चला चांगलं बघा. एकशे चाळीस गेली आपली नाही का माऊली? कोणती व्हेरायटी?
ते नाही सांगता येणार मला.
निर्मल असेल.
निर्मला.
ओके चला बरं आहे. अशा प्रकारचा माल एकशे चाळीस रुपये कॅरेट माल पाहू शकता मित्रांनो. हा तुमचाच आहे का? एकशे चाळीस रुपये कॅरेट माल पाहू शकता मित्रांनो, एकशे चाळीस रुपये कॅरेट. राऊंड फिगर दीडशे गेली, दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? धाऊर, तालुका दिंडोरीच्या आत. धन्यवाद. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी दोनशे चाळीस रुपये. दादा कोणती व्हेरायटी? निर्मल.
हा, निर्मळ अठ्ठेचाळीस.
दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा टू फोर झिरो. माऊली कुठले गाव कोणतं आपलं? गाव आ असरबारी, तालुका पेठ.
असर बारे, असर बारे. बेट.
धन्यवाद दादा. दोनशे चाळीस रुपये कॅरेट.
चौधरी.
किती तोडा या?
तिसरा.
तिसरा तोडा. दोनशे चाळीस रुपये कॅरेट.
ओके, बस झाला का हो?
बस झाला.
बस झाला भाऊ, समाधानी आहात.
हा.
दोनशे त्रेसष्ट गेला.
हा.
निर्मल का?
हा, निर्मल.
माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
मोपाडा.
तालुका पेठ.
पेठ.
धन्यवाद दादा.
जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
नाशकात झालोय.
दोनशे त्रेसष्ट. तरी तुम्ही आनंदी आहात ना? बस झाला भाव. दोनशे त्रेसष्ट. दोनशे छत्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना आहे का दादा?
अर्जुन.
अर्जुन व्हेरायटी. दोनशे छत्तीस रुपये कॅरेट अर्जुन व्हेरायटी वांगे. टू थ्री सिक्स, दोनशे छत्तीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल गेलेला आहे. हा गेला आपला तीनशे ना? हा तीनशे गेला ना?
हा.
अशा प्रकारचे वांगे पाहू शकता, गेले तीनशे रुपये कॅरेट. अर्जुन व्हेरायटी, अर्जुन आहे ना? तीनशे रुपये कॅरेट. सव्वा तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना आहे काय? मेघना सव्वा तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. पाचशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाचशे वीस रुपये कॅरेट मेघना वांगे, पाचशे वीस. लेबल घ्या बाबा. दोनशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. ते आहे ना नाव कोणी त्याचं? डी आर जी. दोनशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
D R J.
To six six, दोनशे सहासष्ट रुपये कॅरेट. तीनशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे तेहतीस. मेघ
एम पीला.
पंचगंगा आहे काय? पंचगंगा. तीनशे तेहतीस रुपये कॅरेट. तीनशे सोळा रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकतो मित्रांनो. थ्री वन सिक्स, तीनशे सोळा रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले हे गेलेले दोनशे नव्वद रुपये कॅरेट. टू नाईन झिरो, दोनशे नव्वद रुपये कॅरेट कारले. तुमचे आहे का? दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले. तीनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. प्रगती व्हेरायटी मित्रांनो. माऊली, थोडा बाजार कमी गेला का हो? काल काय भाव गेला?
काल नाही, परवा दिवशी गेलो होतो चारशे चाळीस.
आज जरा कमी गेला. तीनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले, प्रगती व्हेरायटी.
चारशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. रुशियन व्हेरायटी कारली फोर थ्री झिरो, चारशे तीस रुपये कॅरेट. भरती खूप टाईट केली हो, भरती एकदम जोरदार केली भरती. तेव्हा चांगला भाव भेटला, चारशे तीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
कोंडगाव, चांदवड.
तालुका चांदवडून आले. धन्यवाद दादा. चारशे तीस रुपये कॅरेट. चारशेने दिली.
वकल देणे एकच आहे का? सगळं सगळं एकच वकल आहे आमचं.
राधिका का गाव दादा?
काय र
कायरा व्हेरायटी चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भेंडी
तीनशे रुपये सांगितले, बोला तुम्ही. माझा बोला तर खरी, माझा तुम्हाला काय दीडशे रुपये सांगतो, किती काय का हो?
दोनशे ते अडीचशे रुपये कॅरेट. काय भाव विकला काका फायनल? माल चांगला आहे. एकशे चाळीस फायनल का मग?
फायनल रेट काय?
एकशे चाळीस नाही द्या ना त्यांना. एकशे चाळीस रुपये कॅरेट. तीनशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. दादा अथर्व आहे का? कुठे गेले? तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीन रुपयाने घेतला. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे रुपये कॅरेट टोमॅटो.
बरोबर लावायचं तुमचा हो, बरोबर आहे का नाही? आपलाच लागा ना ते.
काय भाव जाईल दादा? भाऊ
साडेचार या चार रुपये काढले दादा.
चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारची. नवतेच आहे काही
हा ताई, दोन भाऊ.
व्हेरायटी माहीत नाही. चारशे रुपये कॅरेट, चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
काय भाव दिले काय
गेले नाही का? कमी गेले. अरे एकशे तीस रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. एकशे तीस रुपये ओझं. दोनशे सत्तर रुपये ही. अच्छा तो गेला का? एक थोडा दाखवा बरं. तो ते सातशे चौसष्ट काही हिमपरी दोनशे सत्तर रुपये ओझं हिमपरी व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. हे का दोनशे सत्तर रुपये ओझं.
माऊली, कुठले गाव कोणतं आपलं? हां, गाव? धन्यवाद. दोनशे सत्तर रुपये ओझं. माऊली, कोणती व्हेरायटी धरा ना. किती आणली ओझे आज?
मोठ्याने बोला थोडं.
सातशे चौसष्ट ना? माल बघू द्या. काय भाव गेले दादा? दोनशे ऐंशी. गावाचं नाव सांगा ना. गावाचं नाव काय? नाशिकचे. धन्यवाद. दोनशे ऐंशी रुपये होता. अशा प्रकारचा माल पाहू शकता.